तिथं बसते खोबऱ्यात.
त्या खोबळ्या जाते.
नाही ना, चालला फाट्यावर, फाट्यावर चालला.
नाही नाही, खोबऱ्यात बसते हो.
बरं, हा ना, हा ना, त्याला थोडं लागू देऊ ना त्याला पण. हम्म.
तिथे खोबऱ्यात बसते ते.
तिथं फिरतंय इकडून.
तिथं तिथं जाऊ, तिथं बसते, जाऊ मागे जाऊ.
काय करते?
तर बस लागतंय तिथं.
जाऊ, चढू त्याला.
फाटा तर दिसलाय का?
जाऊ जाऊ दे, जाऊ दे, गेलं गेलं.
नाही, ते ते चाललंय चाललंय.
राहू राहू दे, फाट्यावरच चाललंय बा.
पुढे एक नाही पाहिजे.
नाही.
इकडे फिरणारं साप म्हणजे काय? एकदा फटे काय नाही.
हम्म.
हम्म.
तो फडी केवढी आहे.
हम्म. नाग मोठा नाग.
लय मोठं आहे.
लागू देऊ ना त्याला बरं का.
फटाफटा वाडा जरा तात्या जरा.
फाट निघला फाटत नाही आता.
नाही, बाहेर आलं नाही, ओढून फायदा काय? आड खेळवा.
हा, घ्या घ्या वर दामा. हा, घ्या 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 लवकर.
वाडा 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 वाडा, थांबा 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 थांबा.
घ्या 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 घ्या, पटांगणात घ्या बरं.
रोज जाते व्हिडिओ.
हा, दमन जाऊ. तिकडे इकडे जा, हिथनं इकडे जा, हिथनं जा, हिथनं जा, इथं बापा अलीकडे.
पब्लिक बीट घ्या. होय, गिरे कडे चालला दाखवा की.
पब्लिक जावरच
वडा वडा वडा, अडकलेला आहे ना,
अडकलाय. वडा
ते खालचं घ्या.
वडा वडा बापा, लांब आहे अजून.
आताच एक तास मेहनतीनंतर असा साठ सत्तर फूट विहिरीतून नागजातीय साप सुरक्षित बाहेर काढलेला आहे. आणि नागसापामुळे कशी तोंड मोठे आणि अंगावर घावासारखे खवले खवले असतात. याची लांबी सरासरी हा सहा फुटा वाढतो. आणि नागसाप आणि याच्या न्यूरोटॉक्सिनाचा विषय आहे. असं साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकार हॉस्पिटलमध्ये जाऊन याची लस घ्यायची, उपचार घ्यायचे आहेत. असं साप चावला तर याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं. योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चावलेल्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि साप कोणताही विनाकारण काय करत नाही.
तिकडे जंगलात सोडताना घ्या आता पाक युट्यूब
त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः संरक्षणासाठी तो चावतो.
नव युट्यूब तिकडे जंगलात घ्या आता सोडताना. काय बार काय का त्याला? ए.
त्यांचं महत्व असेल बरं काय तर.
नाही, ते त्याला खवळलं ते पाय घुस आ ही होईल फील.
तुमच्याकडे हे धाडस म्हणून लागेल ना.
अहो का माणूस बी काय हे का
बरणी आणली.
बरं नाही
हो. पटकेला धाडस म्हणून लागेल ना.
टोपण टाकून बस.
तोंड तेच खाली आहे बरं.
वर आहे हो.
नाही, आता खाली घेतलं.
नाही, वर आहे. नाही, वर आहे ते हातापाशी येतो.
तोंड खाली करा येत नाही त्याला.
हम्म, आता खाली करत नाही.
कोण कोण करतो?
आत्ताच या नागजातीय सापाला पकडलेला आहे आणि बाप्पा लोंढे आणि या सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. या नागजातीय सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा प्रकारे साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वन अधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.